नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीगच्या अकराव्या पर्वासाठी पुणेरी पलटण संघाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. प्रो कबड्डी लीगचा अकरावा हंगाम एकदम रोमांचक होणार आहे आणि पुणेरी पलटण यंदाही दमदार कामगिरी करण्यासाठी सज्ज झाली आहे. चला तर जाणून घेऊया, चला पाहूया यंदाच्या हंगामात कसा असेल आपला गतविजेता पुणेरी पलटण संघ. संघामधील ऑलराऊंडर खेळाडू पुढील प्रमाणे. संघाला गतविजेतेपद मिळवून देणारा कर्णधार असलम इनामदार, सोबत असेल अष्टपैलू मोहित गोयत, अली हदी हे खेळाडू आपल्याला बघायला मिळणार आहे. पुणेरी पलटण संघात लेफ्ट रेडर म्हणून रेड मशीन आकाश शिंदे, आदित्य शिंदे, अनुभवी व्ही अजित कुमार हे खेळाडू आपल्याला बघायला मिळणार आहे. पुणेरी पलटण संघात राईट रेडर म्हणून पुणेरी पलटण संघाची रेड मशीन पंकज मोहिते, अमीर नवरोजी, युवा पलटण संघातून चमकदार कामगिरी करणारा आर्यवर्धन नवाळे आणि नितीन मलिक हे खेळाडू आपल्याला बघायला मिळणार आहे. पुणेरी पलटण संघात राईट कॉर्नर म्हणून दादासो पुजारी व गौरव खत्री हे खेळाडू आपल्याला बघायला मिळणार आहे. पुणेरी पलटण संघात लेफ्ट कॉर्नर म्हणून मोहित कालेर, अमन व सौरव हे तीन खेळाडू आपल्याला बघायला मिळणार आहेत. पुणेरी पलटण संघात लेफ्ट कव्हर म्हणून पुणेरी पलटण संघाच्या डिफेन्सची भिंत म्हणून ओळखला जाणारा संकेत सावंत व त्याच्यासोबत वैभव कांबळे आणि विशाल लातर हे खेळाडू आपल्याला बघायला मिळणार आहे. पुणेरी पलटण संघात राईट कव्हर म्हणून युवा यंग प्लेयर तुषार आदावडे, अनुभवी अमिनेश नादराजन व अमन अंतिल हे खेळाडू आपल्याला बघायला मिळणार आहे. युवा व अनुभवी खेळाडूंनी सज्ज असा पुणेरी पलटण संघ यंदाच्या हंगामासाठी संघाचे प्रशिक्षक बी सी रमेश सर व भारतीय कबड्डीचे लेजंड अशोक शिंदे सर हे कोणती नवीन रणनीती तयार करणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. संघाची ताकद वाढवण्यासाठी आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी प्रशिक्षक व खेळाडू कशी कामगिरी करतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
गत विजेते असल्यामुळे याही वेळी त्यांनी विजेतेपद पटकावावं अशी अपेक्षा फॅन्सना नक्कीच असणार आहे. मंडळी, चला पाहूया पुणेरी पलटण संघाची संभाव्य स्टार्टिंग सेवन काय असू शकते. संघाच्या मजबूतीनुसार पुणेरी पलटण संघाची संभाव्य स्टार्टिंग सेवन पुढील प्रमाणे असू शकते. Pankaj Mohite right raider, Abhinesh Natarajan right कव्हरला खेळताना आपल्याला दिसू शकतो. संकेत सावंत गतवर्षीप्रमाणे लेफ्ट कव्हरला आपल्याला खेळताना बघायला मिळू शकतो. अस्लम इनामदार लेफ्ट रेडर म्हणून खेळताना आपल्याला बघायला मिळू शकतो. मोहित गोयत हा राईट रेडर आहे, तोही आपल्याला स्टार्टिंग सेवन मध्ये खेळताना बघायला मिळू शकतो. गतवर्षी खतरनाक कामगिरी करणारा गौरव खत्री याही वर्षी राईट कॉर्नर याही वर्षी राईट कॉर्नरवर खेळताना आपल्याला बघायला मिळू शकतो. लेफ्ट कॉर्नरवर तीन खेळाडू आहेत, पण मोहित कालेर हा लेफ्ट कॉर्नरवर खेळण्याची शक्यता जास्त आहे. या खतरनाक स्टार्टिंग सेवन सोबत पुणेरी पलटण या पर्वाची सुरुवात करताना आपल्याला बघायला मिळू शकेल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, पुणेरी पलटण संघाने कोणत्या स्टार्टिंग सेवन सोबत या हंगामामध्ये सुरुवात करावी? तुमची स्टार्टिंग सेवन नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, गत विजेती पुणेरी पलटण संघ यावर्षी सुद्धा विजेतेपद मिळवू शकेल? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाचे अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आताच आमच्या बोल कबड्डी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन संघाच्या माहितीसोबत भेटूया. तोपर्यंत बोल कबड्डी. जय हिंद, जय महाराष्ट्र.